आपल्याला Flipkartवरनं पार्सल आलेलं आहे.
लाईटाचं पण ऑप्शन आहे इथं.
मस्त सेल्फी स्टिक आहे तुम्ही. त्यांना पब्लिक ही बघा आपली गाडी उभी आहे, म्हणजे माणसाने आज आणायला निघाले, पप्पा आज लेट उठले ते. तर सकाळ सकाळची वेळ झालं तर कसं काय मॅडम बघलं सगळ्यासनी गुड मॉर्निंग. आणि आत्ता उभा आहे ते आपण उकूच्या पुला उभा आहे. पावसानं सकाळपासून जोर पकडलाय नाहीत का, तेव्हा मोठी गाडी झाली. मोठी गाडी कशी हे झाली बघा, लय मळले गाडीला धुवायचे दिसते कसं बघा, हिरवळ सगळी झाल्या ना, रावच दिसते. जाऊया आता आपण, लय उशीर नाही थांबायची, तर आपलं काम पण जायचं आहे. एक एक मिनिट. सकाळी उठलो आणि काय सीन झाला माहिती आहे का, पप्पा म्हणलेत की जा जा, म्हणजे सकाळी मी लवकर उठलो जरा. पप्पा म्हणले की माणसाचं घेऊन जा, मी काय अजून आंघोळ बिंघोळ नाही केलेली. बोललो ठीक आहे घेऊन येतो. तर माणसाला घेऊन येऊया आणि काम चालू करूया. आणि कामाविषयी काय झालं, अजून वास आलेलं नाही. सूर्याचं काम काय मी चालू केलेलं नाही आहे. सूर्याचं काम एक आठवडाभर झालं बंद, आठवडा म्हणजे दोन आठवडा झालं बंद आहे. ते आता ते झाल्यानंतर म्हणजे एक त्या पाठीमागे एक काम घेतलं, मग दाखवतोच मी, त्या पाठीमागे काम घेतलंय. मग ते झाल्यानंतर सूर्यदास चालू करून दोन दिवसासाठी आता बोललो त्यांचं पण कशाला हे करायचं, मग दोन दिवसासाठी करून द्या दोन दिवसात त्यांचं. मग दोन दिवसानंतर आपल्या इथं चालू करू, सूर्यदास चालू करूया. आणि सूर्यदास लवकर फटाक आठवूया, तो पण लय उशीर थांबलाय आपल्यासाठी. तर माणसाने घेऊन आपलं काम चालू करूया. आणि एखादं मी आहे सूर्यदासच्या घरापाशी, गाडीवरती जावली देवळापाशी. आणि सूर्यदाचं काही काम नाही झालेलं, एवढंच झालं बघा, तुम्हाला दाखवलेलं एवढं एवढंच झालं बघा, एवढंच झालंय. आणि आमचा एक गडी काय आलेला नाही, आमच्या गडी एक येतो का नाही काय माहिती, पण एक आमचा आला या, एक गडी का आलेला नाही आमचा. आणि आमचं दुसरं काम कुठं चालू आहे माहिती आहे का, ह्या घरात आहे खाली, ह्या घरात खाली काम चालू मग दाखव. आणि पावसानं ना लई जोर पकडलाय, दोन दिवस झाला ना पाऊस गोळा करून टाकतो. हे बघा तुम्ही, दिसतंयच तुम्हासनी कॅमेऱ्यामध्ये. आणि आमचा गडी ना आज कुठं फरार झाले काय माहिती, आमचं काय आलेलाच नाही तो. आज आला तर पाठीमागून येऊ शकतो, काय सांगू शकत नाही, पाठीमागून आलं तरी येऊ शकते तर. आणि ग्रिल बिल सगळे एकदम ओके मध्ये बसलेलं आहे. फक्त आपलं काय सीन झालाय, की हे मारत राहील ना, ग्रिलमुळे राहिलेलं, आता हे मारलं पाहिजे आपल्याला पाठ मागचं. चला आता आपलं दुसरं काम आपण निघूया. हे सुरेशदाचं घर आणि काम इथं चालू आहे बघा. आणि सगळं दगडाचं आहे बरं का. हे मारलं आहे ना, तीन दिवस गेले तर का ह्याला ह्याला तीन दिवस गेले ते नुसतं. आणि बाथरूमला लई नाही आहे, एका दिवसात बाथरूम झाले, म्हणजे अर्धे दिवस पकडून तुला लई नव्हतं. इकडची भीत तिकडची फक्त ही आणि ही गाठल्या संडास नाही, सॉरी ते संडास आणि हे बाथरूम आहे. तीन दिवस एवढ्या गायला असते, तीन दिवस. मग कसली दगडं बाहेर असतील बाबा. दोन ते तीन पोत्याचा माल ना एका गायला गेलाय, मग बघा किती माल गेला असेल. आता माल टाकायचं चालू आहे, म्हणजे काय नऊ वाजून गेलेत. एवढं राहिले आतलं झालं. काल तुम्हाला सांगतो कालच झालं असतं, पण काल हे लई टाईम खाल्लं, हे नाही हे लई टाईम खाल्लं आहे. हे अजून काय लेवलला आलेलं नाही का, हे अजून लेवलला काय आलेलं नाही. ही दगडाची भीत आहे ही सगळी, हे का, अजून निघते हे का, अजून वाळलेलं नाही. हे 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 सोडून हे सोडून चिरा सोडला सगळी दगडाची भीत आहे. तीन दिवस पुरं ह्याला गेले आहेत. आणि पाठीमागं खड्डा खणायचा. आणि आमचा एक माणूस काय आज आलेला नाही, आज आमचा माणूस कुठे गेला काय माहिती नाही, शोधला शोधला काय हो, आणि पावसानं पण धुळला गेला आहे, बाहेर पण काय उभा राहूनच देईना. आणि हे पण आपल्याला मारायचं आहे, म्हणजे ठरावात का नाही तुम्हाला सांगतो. हे एवढं ना, हे हे एवढं म्हणजे हे पुरं मारायचे पण दगडाचं आहे, तुम्हाला सांगतो. हे दगडाचं आहे, तिकडचं पण थोडं मारतं आणि इथं पाहतो हे असं मारायचं ओकेमध्ये होऊन. आपल्याला Flipkartवरनं पार्सल आलेलं आहे, मगाशी फोडलं मी, बघितलं, सेल्फी स्टिक आहे. तर वरचं ना वॉश ऑन चालू केले बघा, हे वॉश वगैरे टाकलं आहे, पायातली साफसफाई केली. आता दीड वाजून गेले आहेत, जेवायला सुट्टी के करतो म्हणलं आणि देवाला तर सुट्टी केली. आणि हे तुम्हाला दाखवतो एकदम पद्धतशीर कसले आहे काय आहे ते. सूर्यदेवतानं आपल्याला दर्शन दाखवलेलं आहे आत्ता जस्ट. आता किती उशीर राहतोय ते त्याच्या राहिले बघ. काय लगेच ला तुम्हाला सांगतो पाच पाच ते सहा मिनिटात लगेच आवाज येते, परत जाते येते जाते. लाईट आले का? मी चार्जर घेऊन आलोय. आहे आहे चार्जिंग लावायला चार्जर घेऊन आलोय. एवढंच झालं, काही वरचं नाही झालेलं. आत्ताच आलो, तीन वाजली. लेट सुट्टी केली, लेट आलो, लेट जायचं जरा. लेट म्हणजे पाचच्या मग आपण निघून जायचं, लेट नाही थांबायचं. एवढी भीत केली आपली, वाटायचं बरोबर ना. लय पण नाही ताप द्यायचा शरीराला, लय पण ताप दिला ना पण उद्याचं काम होत नाही. तुम्हाला पण माहिती आहे. आणि ना सेल्फी स्टिक मागून ना भरपूर दिवस झालं, म्हणजे एक आठवडा झाला ऑर्डर केलेली, उद्या ऑर्डर येणार होती, ती आज आली. म्हणजे मला एस एम एस आला सकाळीच की आज ऑर्डरमध्ये तुमची ऑर्डर झाला, आज ऑर्डर येणार आहे. म्हणलं ठीक आहे येऊ द्या, काही फरक नाही पडता आला तरी ना. तर ना ही मी सेल्फी स्टिक मागवलेली बघा, Flipkartवरून ऑर्डर आली आणि मी काय वापरलेलं नाही अजून, अशीच आहे बघा. मी मगाशी खोलली, म्हणजे आणली तेव्हाच खोललेली. एक आहे मस्त सेल्फी स्टिक आहे, लाईटचं पण ऑप्शन आहे हिला, पाठीमागं लाईट पण आहे बघा. मस्त सेल्फी स्टिक आहे, तुम्ही पण मागवू शकता, Flipkartवरून मागवली. जास्त प्राईज नाही आहे, थोडीच प्राईज आहे.